लहान गट मुली खो-खो स्पर्धा या ठिकाणी अंतिम सामना सुरू आहे. कोन्हेरी केंद्र विरुद्ध देवडी केंद्र बीटस्तरीय सामने चालू आहेत. देवडी केंद्रातून आलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडोबाचीवाडी शाळेतील लहान गट मुलींचा संघ विरुद्ध कोन्हेरी केंद्रातून आलेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिखलीचा संघ या ठिकाणी खो-खोचा सामना खेळत आहे. हा अंतिम सामना आहे आणि अंतिम सामन्यामध्ये चिखली विरुद्ध खंडोबाचीवाडी या दोन्ही शाळेचे संघ मैदानात खो-खोचा सामना या ठिकाणी चालू आहे. टॉस जिंकून खंडोबाचीवाडी संघानं संरक्षण घेतलेलं आहे आणि एक गडी बाद करण्यात चिखली शाळेला यश मिळालेलं आहे. स्वराली कदम आता चौथीची खेळाडू या ठिकाणी बाद होऊन गेलेली आहे व खो खो संघाची कॅप्टन दुर्वा गवळीचा पाठलाग करताना चिखली संघातील खेळाडू. दुर्वाचा पाठलाग करताना चिखली संघातील खेळाडू, परंतु अतिशय वेगवान हालचाली करत दुर्वा पळत आहे. काल सराव करताना जखमी झालेली दुर्वा आज जिद्दीने या ठिकाणी मैदानात खेळत आहे. या ठिकाणी बॅककोची शिट्टी आहे. 2.5 मिनिटाचा खेळ या ठिकाणी होत आलेला आहे.
आले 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 आले.
3 मिनिटाचा खेळ या ठिकाणी होत आलेला आहे.
आले आले, लक्ष दे, लक्ष दे. चल आतमध्ये.
3 तिला बघा, लक्ष ठेवा जरा. दमली. 2 खेळाडू बाद करण्यात चिखली संघाला यश आलं आहे. तिसऱ्या खेळाडू या ठिकाणी पाठलाग चालू आहे.
कोन्हेरी केंद्रातून दरवर्षी बीटस्तरीय सामन्याला येणारा चिखली संघ यावर्षी देखील अत्यंत तयारीनं तो ईश्वरी मुळेचा पाठलाग करताना चिखली शाळेतील खेळाडू सुंदर पद्धतीने खेळाचं प्रदर्शन.
ए पाय उचल, पाय उचल.
टच कोण आहे बघा, टच कोण आहे.
ए, 20 सेकंद आत पर आत. नाही नाही.
ए यार, तीन खेळाडू बाद. शेवटचा अर्धा मिनिट सुरू आहे. तीन खेळाडू बाद करण्यात चिखली संघाला यश आलेलं आहे. संरक्षण करताना तीन गडी कमावून खंडोबाचीवाडी संघ खेळत आहे. उंचीचा या ठिकाणी चिखली शाळेतील विद्यार्थ्यांना फायदा होत असताना दिसून येत आहे. पाचवीच्या वर्गातील समान उंचीचे सर्व खेळाडू या ठिकाणी आहेत. त्या मानानं शेवटचे 5 सेकंद चालू आहेत आणि वेळ या ठिकाणी संपलेला आहे. या ठिकाणी पहिल्या डावातील दुसरा हाफ सुरू आहे. आक्रमण करत आहे खंडोबाचीवाडी संघ. 4 गडी बाद करून संरक्षणासाठी उतरलेला चिखली शाळेचा संघ. पहिली बॅच मैदानात, क्लोज कॉल. चल बरोबर आहे.
हॅलो, हां.
चल दमले बघ, चल.
ते दुसऱ्या फोनवर फोन लावा एक.
चला घ्या फास्ट, घ्या फास्ट.
56.
बॅक.
12 23 69.
चल चल चल. ए आवडाय. पहिला गडी बाद.
चला चला, फास्ट घ्या. पहिला गडी बाद करण्यात खंडोडी संघाला यश मिळालं असून दुसऱ्या गडाचा पाठलाग करताना खंडोबाचीवाडी लहान गट खो खो संघातील खेळाडू.
चल लवकर, फास्ट जरा, मागं लक्ष ठेव. हा. मागं दे, मागं दे. हा, चल लवकर मध्ये. बाहेर निघू नको चेनच्या बाहेर निघू नको. हा.
अरे.
चेनच्या ग. हा. बाहेर निघू नको, चल. हा, मागं बघ. हा, चल चल, बोल.
घे.
चल लवकर.
चला चला, फास्ट घ्या, फास्ट. ए. दुसरा गडी बाद. दोन गडी बाद करण्यात खंडोडी संघाला यश मिळालं असून तिसऱ्या गडाचा पाठलाग या ठिकाणी सुरू आहे. 4 मिनिटाचा खेळ झाला, शेवटचा मिनिट या ठिकाणी चालू आहे. बघूया काय होतंय. अत्यंत चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू आहे. तुल्यबळ संघ अंतिम सामन्यासाठी मैदानात असून तिसरा गडी बाद, पहिली बॅच बाद झालेली आहे. बघूया आता काय होतंय. शेवटचे 45 सेकंद. चाल चाल चाल, फास्ट चाल. सापडली बघ. घे घे. चल, शेवटचे 30 सेकंद. खोदे खोदे खोदे. ए, शेवटचे 15 सेकंद. शेवटचे 10 सेकंद. बरोबर आहे. चाल चाल. बाहेर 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 आहे, बाहेर आहे. आउट. चौथा गडी आउट. टाइम अप. नाही नाही, चौथ्या मिनिटाचा खेळ चालू आहे. 4 मिनिट पूर्ण झाले आहेत, पाचव्या मिनिटाचा खेळ चालू आहे. अरे, आणखी 40 सेकंदाचा खेळ. चल रे. चल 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 चल, बरोबर आहे. आउट आहे.
चल चल चल, फास्ट घे. 5 खेळाडू बाद झालेले आहेत. दुसऱ्या बॅच मधला शेवटचा खेळाडू आणि 10 सेकंदाचा खेळ या ठिकाणी बाकी आहे. टाइम संपत आलेला आहे. 5 गडी बाद, एका गुणाची आघाडी.
त्यात एक जणानं मारलं पोराला.
दुसऱ्या डावाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. पहिल्या डावामध्ये 2 गुणाच्या आघाडीसह खंडोबाचीवाडी संघ खेळत असून पहिला गडी बाद करण्यात चिखली शाळेला यश मिळालेलं आहे. बीटस्तरीय क्रीडा स्पर्धा बीट अनगर खंडोबावाडीचा संघ देवडी केंद्राचं प्रतिनिधित्व करत असून चिखली संघ कोणेरी केंद्राचं प्रतिनिधित्व करतोय. चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू आहे. दुर्वाचा पाठलाग करताना चिखली संघातील खेळाडू चेंज घेऊन
चला आतमध्ये आतमध्ये आतमध्ये.
दुसऱ्या खेळाडूचा पाठलाग या ठिकाणी चालू आहे. स्वराचा पाठलाग करताना चिखली शाळेतील खेळाडू. हे 2 खेळाडू बाद. स्वरा आउट. आता पूर्ण भिस्त कॅप्टन दुर्वा गवळीवर. उंचीनं कमी असलेली परंतु पळण्यात अतिशय चपळ असलेली आहे आर्या सॉरी दुर्वा या ठिकाणी पळत आहे. पहिल्या 2 मिनिटाचा खेळ संपलेला आहे आणि 2 खेळाडू बाद झालेले असून पहिल्या बॅचमधील तिसरा खेळाडू संघाची कॅप्टन काल सरावादरम्यान जखमी झाली होती, तरी देखील आज मोठ्या जिद्दीने खेळण्यासाठी मैदानात आहे.
किती झाला बघा टाइम?
अडीच.
अडीच झाला. ए ए इशे, ए माय लक्ष देऊन पळा.
बॅक कोचे सीट.
Back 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 back.
लक्ष दे, पळी पळी, 30 सेकंद राहील, 30 सेकंद. आले आले.
चल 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 पाहू चल. तिसरा खेळाडू बाद. दुसरी बॅच मैदानात. आरोही नरकेचा पाठलाग करताना चिखली शाळेतील खेळाडू चेंज घेऊन शिवन्या मुसळे. चौथा खेळाडू बाद. शूटला खेळाडू बाद करण्यात चिखली संघाला यश मिळालं आहे. बॅकची सिट्टी.
ए, लक्ष दे, लक्ष दे, लक्ष दे.
ईश्वरीमुळे अत्यंत वेगवान खेळ करणारे खेळाडू मैदानात आहे. तिचा पाठलाग करताना चिखली शाळेतील खेळाडू. 4 मिनिटाचा खेळ संपत आलेला असून एकूण 5 गडी बाद झालेले आहेत. बॅक खो बॅक खोची शिट्टीकडे चिखली संघाचं लक्ष नाही. शेवटचा मिनिट.
घ्यायचं आहे. भात भाजी झाली घ्यायचं, तुम्ही घेऊ शकता.
आतघोस.
बाहेर गावून आलेली सगळी मुलं जायच्या अगोदर भात घ्या.
अर्धा मिनिट राहिला, 30 सेकंद.
आणि 10-15 मिनिटाची सुट्टी होईल जेवणाची, 15 मिनिटाची. हे दाबू नका रे, कोण आहे त्या पाईपला? किती वेळा सांगायचं आहे, सोड ना पुढचं. तर ए अरे पुढचं बोट काढ ना.
15 सेकंदाचा वेळ राहिलेला आहे. 5 गडी बाद झालेला आहे. ईश्वरी मुळेचा पाठलाग चालू आहे. चिखली संघातील खेळाडूला बॅक कोची शिट्टी. शेवटचे काही सेकंद बाकी आणि थोड्या वेळासाठी बाद झालेले आहे. 6 गडी बाद करण्यात चिखली संघाला यश मिळालेलं आहे. Time time.
इकडून कर एखादं तिकडून करायला.
अँगल चांगला आहे हा.
अँगल चांगला आहे पण एखादं इकडून नाही दिसत, तिकडून दिसतं, असं माझं म्हणणं आहे.
सूर्यामुळे इकडून चांगले येते. शेवटचा हाफ या ठिकाणी सुरू आहे. खंडोबाचीवाडी संघाला जिंकण्यासाठी 6 खेळाडू बाद करायची गरज असून इक्वलसाठी 5 खेळाडूची गरज आहे आणि चिखली संघाला 5 खेळाडू बाद न होऊ देता खेळायचं आहे. पाहूया काय होतंय.
चला दमले ती फास्ट घ्या दुर्वा. काय खो घालू नका. ए चल दमले दमले घ्या फास्ट. आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे सर, कोपऱ्याला लागलंय. चल बरोबर चल घाल खो. चल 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 चल
गेटच्या बाहेर मुलं गेलेले आहेत, बाहेर वाहनं वाहत आहेत. त्या सर्व मुलांना विनंती आहे की ग्राउंडच्या आत यायचं आहे. एकही विद्यार्थी बाहेर थांबता कामा नये ग्राउंडच्या. सर्व शिक्षकांना विनंती आहे, ग्राउंडवरती येऊन थांबायचं आहे. बाहेर रस्त्यावर मुलं आहेत, वाहतूक प्रचंड आहे.
गवती गवती गवती.
त्यामुळे सर्व मुलांनी मैदानाच्या आत यायचं आहे, तुम्ही जाऊ नका.
चल निघले बाहेर. सापडे. चल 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 चल. ए
चल पोलवर आता.
चल चल दमले दमले चल. हा चल चल. सापडली सापडले. Back back recover. चल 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 चल. Back back back.
आउट आहे, आउट आहे, चल. संपला विषय. झाला, टाइम संपला. दोन खेळाडू बाद करण्यात खंडोडी संघाला यश आलेलं आहे. अजूनही चार खेळाडू बाद करण्यापासून वंचित राहिलेला हा संघ अंतिम सामन्यात या ठिकाणी पराभूत होत आहे. बीटस्तरीय स्पर्धेमध्ये चिखली संघ अंतिम सामना जिंकून तालुकास्तरीय स्पर्धेसाठी पात्र झालेला आहे व द्वितीय क्रमांकावर खंडोडी संघाला समाधान मानावं लागलेले आहे.